ग्रामपंचायत बिरवाडीच्या स्मशानभूमीची दुरावस्था, नागरिकांना भर पावसात करावं लागतात विधी. महापुरामध्ये झालेली दुरावस्था अजूनही जैसे थेच. प्रशासनाने लवकरात लवकर स्मशानभूमीसाठी निवारा शेड आणि रस्ता पूर्ण करावा, ग्रामस्थांची मागणी. महाड पोलादपूरमध्ये श्रीमंत समजली जाणारी ग्रामपंचायत बिरवाडीमधील स्मशानभूमीची दुरावस्था 2021च्या महापुरात झाली. या ठिकाणी उभारण्यात आलेली निवारा शेड पुरामध्ये वाहून गेले, ती आजपर्यंत उभारण्यात आली नाही. त्याच पद्धतीनं अंत्यविधीसाठी उभारण्यात आलेली स्मशानभूमीची शेड ही उंच असल्यानं विधी सुरू असताना पाऊस आल्यास संपूर्ण पाऊस रचलेल्या सरणावर येतो, प्रेतास जाळण्यासाठी अडचण येत आहे. तर एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमीचा रस्ता देखील होत नसल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अंत्यविधीनंतर होणारे विधी देखील एकतर उन्हामध्ये करावे लागतात किंवा पाऊस असल्यास पावसामध्ये करावे लागतात. दिनांक 19 जून रोजी भर पावसात बिरवाडी कुंभारवाडा येथील पवार कुटुंबियांच्या घरील दहाव्याचे विधी हा पावसात घालावा लागला. त्यामुळे बिरवाडीमधील ग्रामस्थ आक्रमक झाले. बिरवाडी ग्रामपंचायतवर एखादी सत्ता असून सुद्धा सत्ताधाऱ्यांना या ग्रामपंचायतीच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अपयश का येतो, असा सवाल बिरवाडीमधील ग्रामस्थ विचारतात. ग्रामपंचायत प्रशासनानं लवकरात लवकर स्मशानभूमीची कामं मार्गी लावावीत अशी मागणी करतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आता बघा, आमचा हा आम्ही या बिरवाडी, आम्ही कुंभारवाडीतले ग्रामस्थ आहोत. आमच्या जो आता धाब्याचा विधी आहे त्यासाठी आम्ही स्मशानभूमीत आलो आहे. ज्या मागच्या वेळेला जर महापूर झाला त्यावेळेला ही शेड इथली बाजूची हे सगळं वाहून गेलं होतं, रस्ता वाहून गेलेला आहे. परंतु आतापर्यंत त्याची काही डागडुगी झाली नाही, तर त्यांनी ही पहिले डागडुगी करावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. आज आम्हाला विधी करतो जो चालला आहे आमचा जो धाव्याचा, त्याला विधी करण्यासाठी आम्हाला जागा नाही उपलब्ध. तुम्ही बघू शकता इथं काय आहे. जर बाहेरचं पाणी आहे तो जिथे मशानमध्ये ह्या जाळण्याचा कार्यक्रम होतो, ज्या विधी होतो ज्या ज्या जागेवरती पाणी येतं आणि त्याच्यामुळे गैरसोय भरपूर गैरसोय होते. त्याच्यामुळे लवकर लवकर ह्याच्यावर लक्ष देऊन आमची काही विनंती आहे बिरवाडी ग्रामस्थांची यांची की प्रशासनाने ह्या जगावर लक्ष देऊन ह्याचा पुन्हा हा रोड जरा बसण्यासाठी लोकांना शेड करून द्यावी एवढीच आमची मागणी आहे. तर एक त्यांनी प्रशासनाने जरूर लक्ष द्यावं एवढीच आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
एक श्रीमंत ग्रामपंचायत आपल्या महाड पोलादपूर तालुक्यातली श्रीमंत ग्रामपंचायत ही आज परिस्थिती आहे. या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये कुठल्याही ठिकाणी जा तुम्ही, खरवलीपासून किंवा काळीजपासून गेलात तरी हीच परिस्थिती आहे की या ग्रामपंचायतींना आपल्या शेवटच्या ठिकाणाची सुद्धा नीटपणे व्यवस्था करता येत नाही. 2021 साली हा रस्ता वाहून गेलेला आहे, तेव्हापासून या रस्त्याची व्यवस्था नाही. इथे असणारे ग्रामस्थांना बसण्यासाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यासाठी बसण्याची सोय केलेली होती, शेड ती वाहून गेले की या 4/21 पासून आतापर्यंत तिथे साधी डागडुजी किंवा शेड सुद्धा करता आली नाही. इथे हे नवीन शेड उभी केलेली आहे, पण ती एवढी उंच केलेली आहे की त्यातनं येणारं पाणी हे इथे सरण रचलं असतं तेव्हा त्या सरणावर पडतं आणि ते सरण विसतं.
त्यातनं गैरप्रकार होतात. कुत्रे इथे भटकी कुत्री असतात, ती येऊन त्या सरणावरचे बॉडीची लचके तोडून घेऊन जातात. असे काही प्रकार घडलेले आहेत. त्यासाठी येणाऱ्या ग्रामस्थांना किंवा असणाऱ्या व्यक्तीला त्याची काळजी घ्यायला लागते की त्याच्या पुढे व्यवस्थित जळलंय का नाही किंवा सरण व्यवस्थित संपलंय का नाही. तसंच या दहाव्याच्या विधीला इथे आम्ही बसलोय, हे संपूर्णपणे आम्हाला पाण्यात बसायला लागलेलं आहे. या याची शेडची व्यवस्था केलेली आहे, पण ती सगळे अर्धवट परिस्थिती आहेत. यांनी कशा प्रकारे आणि कुठल्या प्रकारे यांची बिलं सँक्शन होतात तेचही आम्हाला समजत नाही. या अशी या गावाची परिस्थिती आहे. आणि सक्षम ग्रामपंचायत असून सुद्धा आता मेजॉरिटीने बॉडी बसलेली आहे, तरी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देत नाहीयेत. याचं दुर्दैव आहे. आणि तुम्ही गावात बघाल तर प्रत्येक ठिकाणी घाणीचे डेपो झालेले आहेत. काय कारण आहे? जर का यांच्याकडे कर्मचारी व्यवस्था आहे, सगळं व्यवस्था आहे, तर मग का उचललं जात नाही? त्यासाठी सक्षमपणे ग्रामपंचायत लोकांवर कारवाई का करत नाहीये? आणि या गोष्टी ज्या शेवटचा ठिकाण आहे आपलं, प्रत्येकाला या ठिकाणी यायचंय आणि ही जर का दुरावस्था असेल तर काय उपयोग या ग्रामपंचायतीचा आणि लोकांनी कर भरण्याचा आणि या गोष्टीचा? सगळं यांना मेजॉरिटी देऊन फायदा काय आहे? कुठल्या प्रकारे यांनी पंचायतीची सोय केलेली?